अजितदादा पवार यांचा अपघाती दुःखद निधन झालेलं आहे.
नितीन हे
मी प्रथमतः कुटुंबियाच्या वतीनं, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या वतीनं आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं, महाराष्ट्रातल्या तमाम अजितदादांवरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. आदरणीय पवार साहेबांच्या कुटुंबाचं आणि आमच्या कुटुंबाचं, मोहिते पाटील कुटुंबाचे गेले 3 पिढ्याचे एक आपुलकीचे संबंध राहिलेले आहेत. राजकारणात कमी जास्त झाला असेल, पण कधीही वैयक्तिक पातळीवरती ते नातं आम्ही कोणी कधी तुटू दिलं नाही. ते नातं दोन्ही कुटुंबानं जपलेलं आहे आणि मी श्रद्धांजली अर्पण करतो.
दादा, एखादी आठवण, तुम्ही भावूक झालाय, काय दादा बरोबरची आठवण एखादी?
नाही, भरपूर आहेत, भरपूर आहेत. आता नाही बोलता येणार, म्हणजे बोलू नाही शकत नाही.
अलीकडच्या काळात काय भेट झाली?
नाही, आता नाहीच बोलता येणार. मी परत बोलील ह्याच्यावरती, पण एक आपल्यातला माणूस. धन्यवाद.